चाळीसगाव जिल्हा जळगाव येथील गझलकार <clears throat> शिवाजी साळुंके यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे करा नारीचा सन्मान, करा नारीचा सन्मान. जन्मदाते माय बाप आता नको वाटतात. जन्मदाते माय बाप आता नको वाटतात. सून घरात येताच भानगडी वाढतात. सून घरात येताच भानगडी वाढतात. कष्ट करून मुलाचे नीट संगोपन केले. कष्ट करून मुलाचे नीट संगोपन केले. बालपण तारुण्याही ऐश आरामात गेले. बालपण तारुण्याही ऐश आरामात गेले. काल आलेल्या त्या सुना विचित्रच वागतात. काल आलेल्या त्या सुना विचित्रच वागतात. सून घरात येताच भानगडी वाढतात. सात बारासाठी लेक बापासोबत भांडतो. शेती नावे झाल्यावर चूल वेगळी मांडतो. सात बारासाठी लेक बापासोबत भांडतो. शेती नावे झाल्यावर चूल वेगळी मांडतो. माय बाप दारोदारी भीक बघा मागतात. माय बाप दारोदारी बघा भीक मागतात. सून घरात येताच भानगडी वाढतात. सासू पडता आजारी सून करी काना डोळा. सासू पडता आजारी सून करी काना डोळा. सासऱ्याच्या इभ्रतीचा करी पालानी पाचोळा. सासऱ्याचा इभ्रतीचा करी पालानी पाचोळा. तिच्या पायी तुरुंगात चौघे शिक्षा भोगतात. तिच्या पायी तुरुंगात चौघे शिक्षा भोगतात. सून घरात येताच भानगडी वाढतात. <clears throat> पूर्वी व्हायचा स्त्रियांचा अवमान सदा कदा. <clears throat> पूर्वी व्हायचा स्त्रियांचा अवमान सदा कदा. म्हणूनच लागू केला आता नवीनच कायदा. म्हणूनच लागू केला आता नवीन कायदा. लेकी सुना कायद्याने सुरक्षित राहतात. लेकी सुना कायद्याने सुरक्षित राहतात. सून घरात येताच भानगडी वाढतात. नाही कायदा वाईट सांगे जगाला किरण. <clears throat> नाही कायदा वाईट सांगे जगाला किरण. नीट समेट घालून शोधा आशेचा किरण. नीट समेट घालून शोधा आशेचा किरण. करा नारीचा सन्मान रहा सारे आनंदात. करा नारीचा सन्मान रहा सारे आनंदात. सून घरात येताच भानगडी वाढतात. सून घरात येताच भानगडी वाढतात. जन्मदाते माय बाप आता नको वाटतात. जन्मदाते माय बाप आता नको वाटतात. सून घरात येताच भानगडी वाढतात. धन्यवाद.